मजूर मिळत नाही हो इथे.
आणि तिकडनं होईल.
ह्या साईडला सगळी वेल आहे ना जमिनीवरती पसरलेली होती. हा उकडलेला बटाटा काल औषध मारलेलं तुम्हाला बघा दाखवलं होतं ना. डोंगरातनं हळू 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 आवाज येतोय. थांब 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 थांब, कपडा आणतो ते वरती. मग कापूस आपण कापूस काढतोय, कापूस नाही काढायचा, मार देईल असं. चालेल मस्त पुरा मला मला खायच्या साईडला काय बस खाली गपचूप. बसा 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 खाली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि सकाळी सकाळी किचनमध्ये इथे कामाला सुरुवात केलेली आहे. कुणालच्या बाबांचं पाणी गरम करत ठेवलं आणि मी आलेले आहे बाहेर पडवीमध्ये. आणि इथे समोर तुम्हाला बघा पितळेची टाकी दिसेल, त्यात सगळं आपलं वाण सामान ठेवलेलं आहे. तर डाळी वगैरे संपल्या होत्या डब्यातल्या, त्याच्यामुळे त्या काढून घेत होते मी डब्यामध्ये. आणि टाकी बघा तुम्हाला दिसते मागच्या पडवीमध्ये. अगोदर ही टाकी कुठे होती तर किचनमध्ये. तर किचन सध्या माझं ना रिकामी करायचं काम चालू आहे. रिकामी म्हणजे आपल्या किचनमध्ये की नाही बरीचशी अशी अडचण आहे, म्हणजे सामान कसं व्यवस्थित असं लावलेलं नाही आहे, त्याला पण बरीचशी अशी कारणं आहेत. आता काय कारणं आहेत ते तुम्हाला मी थोडं थोडं शेअर करत जाईनच. आता हे जे काम आहे ते तीन चार दिवस माझं चालू राहणार आहे आणि या तीन चार दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडेलच. तर डाळी इथे बघा काढलेल्या आहेत, तर त्या सगळ्या मिक्स करून घेतल्या. तुरीच्या डाळीमध्ये मुगाची डाळ बघा इथे मिक्स केलेली आहे मी. आणि असं केलं ना की आपली जी डाळ असते ना ती घट्ट होते. म्हणजे पाव किलो डाळ असेल तर एक पन्नास ग्रॅम त्यात मुगाची डाळ टाकायची. आपलं कोणती पण डाळ, तिखट डाळ आहे किंवा गोड डाळ आहे ना, एकदम छान होते. तर अशा प्रकारे मी करते, तर तुम्ही पण बघा ट्राय करून बघा एकदा, छान बनते डाळ आपली. तर कुकर बघा इथे माझा लावून झालेला आहे. आज सकाळी सकाळी सुरुवात केली, कारण बाहेर काय काम करूच शकत नाही त्याच्यामुळे. आणि हे वाटप काल रात्री काढून ठेवलेलं ना, त्याचा मला पटकन वाटून घ्यायचं आहे. हे सगळं करून घेते अगोदर. आणि साबुदाणे टाकलेत भिजत, ह्याची खिचडी बनवायची. सगळ्यात आधी वाटपाची तयारी करूया आपण. थोडासा पाऊस बघा कमी झाला आहे. आणि कुणालच्या बाबा ना त्या साईडला, गाडीच्या त्या साईडला, त्यांनी आज सकाळी सकाळी गाडी साफ करायला घेतलेली ते बघा. म्हटलं बागेतलं काम काय होणार नाही, आंघोळीच्या आधी गाडी साफ करायला घेतले. गाडी खूप घाण झाली. शॅम्पू हवा आहे, शॅम्पू आहे आपल्याकडे.
शॅम्पू लागणार ते आधी आधी आतून मारतो ना कचरा.
हां हम्म. ते किती दिवस झाले गाडी पुसायची पुसायची, पण ह्या पावसामुळे सगळं राहून जात होतं.
पावसामध्ये पुसायची म्हणजे पावसात परत घाण होणार नाही चिल्ली घालत परत.
हां,
बाहेर पडलो की घाण.
हे आपल्याला ना ऐकलं ऐकलं काय आता कुणालच्या बाबांनाच विचारते प्रश्न. खूप जणांच्या अशा कमेंट्स येतात की गाडीसाठी तुम्ही शेड उभी करा. आता तुम्हीच उत्तर द्या.
शेड उभी करून तिथे काय करणार? चारी बाजून पाणी येतोय, तसा पण पाऊस आहे, घरात पाणी येतोय, ते घरातली शेड भिजते इथपर्यंत.
झड झड मारते.
मग ते शेड मारून का देणार
नाही पण थोडं तरी गाडीचं आपलं हे होईल ना, कव्हर होईल ना त्यांना.
काय कवर नाही.
मी
आता आपण मुंबईला अशीच ठेवायचो ना उघडी, त्याच्यामुळे आपल्याला उघडी ठेवायची सवय झाली ती.
नाही ना, आणि त्यांना आणि मेन माहिती काय करायला जरी गेलो ना मजूर मिळत नाही हो इथे.
आणि परत त्यात उंदरा बिंद्रा आणि उंदरा बिंद्रांचा त्रास कमी आहे, याच्यात पण त्रास आहे.
हम्म, इथे उंदीर वगैरे पण आणि क
शेड बांधली ना तर उंदीर आतमध्ये जाऊन राहतील मग सावली येते.
हां
मग असा पण उंदरांचा त्रास आहे बाबा, म्हणजे आपली टेप कुठे चालू होते.
हम्म हम्म.
मग
ते कसे रात्रीचे पण रोज आहे ना चेक करतात गाडी त्यांचे रोज, म्हणजे एक दोन दिवस गाडी काढली नाही ना तरी पण ते चालू वगैरे करून ते बघतात, कारण उंदीर पण कधी जातात गाडीच्या आतमध्ये. आणि शेड जरी बांधायचं म्हटलं तरी पण इथे मजूर मिळत नाही, सगळ्यात मु- मुख्य गोष्ट, हो की नाही? आता काय एकटे करू शकत नाही आम्ही, दोघांना तर जमणार नाही. माणसं पण मिळायला हवेत ना काम करायला.
माणसं हवी परत सगळं ते मेन म्हणजे मुद्दा इथे आहे की शेड बांधला ना ते उंदीर जे कमी आहे त्रास देणार, समजलं?
हां, जास्त होतील असं. हम्म. त्याच्यामुळे मग आम्ही थोडंसं हेच करतोय, पण बांधायचा म्हणजे करायचा विचार आहे आमच्याकडे, बघू आता.
ते बांधलं ना फक्त एप्रिल मे मध्ये बांधलं ठीक आहे, पावसातलं काढावेच लागणार ते, उलट पावसात ठेवून नाही चालणार, कारण ते पावसात त्या उंदरांचं लय टेन्शन आहे.
जोडीला कोण माणूस भेटला ना तर होऊन जाईल पण शेडचं. चला त्यांना त्यांचं काम करू दे, माझं आपलं चाललंय घरात. थोडंसं पावसाने विश्रांती नाही म्हणणार मी, थोडासा कमी झालाय त्याच्यामुळे.
कमी कुठे झालाय? हा कमी झालाय
नाही पण मगाशी किती धो धो पडत होता ना मुसळधार, ते सांगते.
आता, मुसळधार नाही, पाऊस तर चालू आहे,
पाऊस चालूच आहे, मुसळधार नाही पडत पण चालू आहे असं. चला.
पाऊस बंद होणार आता, जून आहे.
हम्म. आणि आमचे चंगू मंगू बघा कसे झोपलेत ते. आज गेलेले पण लगेच घरी आलेले आहेत दहा मिनिटामध्ये. आज शेरू तर जायलाच तयार नाही आपला. चला, पाऊस थोडासा बारीक झालाय ना तोवर आहे ना इथे आपली बघा टेंडल्याची वेल आहे ना, सगळं रान जरा जमा झालं आहे, ते सगळं साफ करून तिथे एक काठी लावायची. तर पटापट आहे ना हे मी सगळं जरा करून घेते. हे बघा किती हे रान सगळं खुरपं कोणाच्या बाबांकडे आहे ना, त्याच्यामुळे ती वाढत वाढत चालेल, तिला आधार द्यायला हवा आहे. हे बघा छान असे झाले. चला करते, करून जरा तुम्हाला दाखवते नंतर. लाव इथे ह्या साईडला कशी लाव बघ, सांग मला जरा. इथे लाव अशी, इथे अशी ह्या साईडला.
हा उभी कर, त्या साईडने उभी कर, तिकडनं उभी कर. हा हा तिकडनं उभी कर, झाडाला टच कर, झाडाचा सपोर्ट दे तिला, म्हणजे पडणार नाही. जरा खो जराशी दाब जोरात ती जाईल जमिनीत, जमीन ओली आहे.
तिरपी लाव ना, तिरपी ना.
हा कशी पण लाव, फक्त घुसव तिथे, जाईल तेवढी ताकदीन तुझ्या, बस बस ठीक आहे.
तर हे बघा सगळं रान इकडचं काढलं, तेच रान त्याच्यावरती टाकलं आणि त्याच्यावरती माती टाकली, मग ते कुजून जाईल. आणि ते कशी काठी लावून ठेवले, ते तुळशीचं होतं ते ते लावलं. आता वेल जाईल वर चढत चढत. सगळी वेल आहे ना जमिनीवरती पसरलेली होती. वाघ्या तुझं काय चाललंय? हा बघा काय काय मागं मागं वातावरण किती छान झालंय ना. हा वातावरण किती मस्त झालंय ना,
हम्म? वातावरण थंड आहे.
एकदम थंड नाही पण दिसतंय किती छान, खूप मस्त वाटतंय हो, बघायला वगैरे खूप छान वाटतंय. आता मला जायचंय बागेमध्ये, मला मिरच्या हव्यात. चला तुम्ही पण चला. वाघ्या ये, वाघ्या या. हे आता थोडं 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 जसं पाऊस थांबेल तशी कामं करत जायचं. पावसात भिजत नाही काम करायचं, मग भिजलं की आजारी पडायला होतं त्याच्यामुळे. ही बघा आपली अळूची पानं तुम्हाला दाखवते एक मिनटं. वड्या करायच्या आहेत पण पानं अजून लहान आहेत ना, मस्त झालं बघा ती जंगली. बघू आता कधी मोठे होतील तेव्हा वड्या होतील. मिरच्या काढूया आणि थोडंसं कढीपत्ता हवा आहे. इकडचं मग रान मध्ये मध्ये काढलं होतं पण ते काय वाढतच जातं ना, करणार काय आपण. मिरच्या लहान आहेत अजून, दोन तीन बस झाल्यात मला, जास्त नको आहेत. ह्या बघा अजून एक सापडले तर बस. इथे काय बस झालं, धुवून घेते सगळं. वाघुड्या चला चला.
आता तू केलंस की नाही
हा
ते किती दिवसात कसं होतं ते बघूया असं म्हटलं.
चांगलं नाही केलंय मी.
चांगलं केलंस, मी कुठे नाही म्हटलं. अरे मी
आमचं ना ह्या वेलीबद्दल चर्चा चालू आहे, ते कोणाच्या बोलतायत मला, मी त्यांना विचारते कसं केलंय. ते एक्सपर्ट आहेत ना, मी एक्सपर्ट नाही ना.
केलंय चांग, अरे मी म्हटलं तू केलंस चांगलं, यश अपयश म्हणजे काय समजलं
चांगलं पण केलंय आणि अगदी मनापासून केलंय, समजलं का?
ते
हे ऐकलं का? सगळ्या बाटल्या गाडीतल्या बाहेर काढा, एकूण एक बाटल्या,
त्या बघ तिथे ठेवल्यात, घे सगळ्या.
फक्त दोन तीन गाडीत ठेवूया, कधी इमर्जन्सीमध्ये पाणी लागतं ना गाडीत होताला, बाकी सगळ्या बाटल्या बाहेर काढ. चला
त्या बघ शीटवर ठेवल्यात कितीतरी सगळ्या.
हां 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 चला बाबा आपलं किचनमध्ये जाऊया, नाश्ता बनवायचा आहे. वाघुल्या चला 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 चला, आज मस्त वातावरण आहे, चला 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 गरम गरम नाश्ता खाऊया आपण.
तर बुधवारी आषाढी एकादशी होती आणि त्याच्यामुळे आज घरामध्ये आमच्या साबुदाण्याची खिचडी नाश्त्यामध्ये करायची होती. म्हणजे उपवास आम्ही नाही करत, पण म्हटलं आज असं म्हणजे नॉनव्हेज वगैरे काही नको आहे, त्यामुळे मग सगळं साधं सिंपल जेवणच करण्याचा विचार केला होता. तर रात्रीच साबुदाणे भिजत घातले आणि सकाळी छान असे भिजून आले होते. त्यात मी टाकलेलं आहे शेंगदाण्याचा कूट, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, चवीप्रमाणे साखर टाकलेली आहे, लिंबाचा रस टाकला आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे कुणालच्या बाबांना साबुदाण्याची खिचडी की नाही भरपूर अशी आवडते, पण उपवास नाही जमत बाबाला, म्हणजे सवय नसते ना, त्याच्यामुळे असं करायला गेलो की मग त्रास होतो, त्याच्यामुळे मग नाही करत. फक्त इतकंच असतं की मनापासून आपण तो दिवस पाळायचा, म्हणजे नॉनव्हेज वगैरे नाही खायचं आणि देवाची जी पूजा अर्चा असते ती मनापासून करायची, बस इतकंच आम्ही बघा करतो. तर इथे बघा आता फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यांना माहिती आहे साबुदाण्याची खिचडी कशी तयार करते, पण मी माझ्या पद्धतीची आहे ती थोडीशी तुमचे शेअर करते. तर तेल गरम केलं, त्यात मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे आणि बटाटा टाकलेला आहे, उकडलेला बटाटा आहे हा. त्याच्यामुळे म्हणजे बटाटा टाकला की खिचडी कशी छान बघा लागते. आणि हे आपले साबुदाणे टाकलेले आहे. सगळं साहित्य कसं एकत्र मिक्स करून घेतलं ना का मग बरं पडतं. म्हणजे नंतरला म्हणजे मिक्स करतो मग जास्त वेळ लागत नाही मग आपली खिचडी तयार व्हायला. आणि चांगल्या प्रकारे ते मिक्स करून घेतलेले आहे. छान असं मिक्स झालं का त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं वाफ येऊन द्यायची. आता हीच खिचडी तुम्ही कुकरमध्ये पण वाफ दिलीत ना की छान अशी तयार होते. जरा विसरू वळणावर या वळणावर. कुणालच्या बाबांची गाडी काय अजून साफ नाही झालेली आहे, थोडीशी बाकी आहे. मला वाटतं एक दोन तीन मिनटात होईल त्यांचं काम. आणि हा बघा आपला शेड बघा कसा बसलाय. हां, उड्या मारून मारून असा वर चढतो तो. परत ती समोर खिडकी दिसते ना, त्या खिडकीच्या आतून पण उडी मारून जातो. जाम मस्तीखोर आहे. आणि एक तर झोपलाय तिथे तो बघा गुपचूप. शेरू काय रे, तुला बसायला जागा नाही आहे? ओ शेरू, त्याला जरा मोकळा ठेवलाय कारण तो बाहेर जास्त गेलेला नाही ना आज, घाबरल्यासारखा झाला तो. काल उशिरा आला होता ना घरी, आज काय कुठं जायला मागतच नाही आहे, घरातच आहे तो चिपकून. बघ बघ कसं पडशील खाली तर खाली उतर. हे बघ तुझ्या चादरीवर झोप आहे बघ, तिथे चादर अंतरले, ते चादर पण झाले लाळागोळा करून सगळा. चला खाली उतरा, गाई येते ना खाली झोपू, खाली उतरणी गाई कर चल. पडलास तिथून शेरा, पडलास तर कुठली पद्धत आहे ही बसायची?
चले, तो आता मी आतमध्ये जाईन ना तेव्हा तो उतरेल ना, ते उतरणार नाही, असंच बसवलं.
एक पिशवी पुरी गाडी साफ करून पाणी लागतं फक्त गाडी
झालं? झालं बाबा. चला चला, सगळी कामं बघा बाकी आहेत घरातली घरातली कामं म्हणजे आंघोळ वगैरे सर्व करायचं ते बाकी आहे.
काय मग पाणी मारायचं.
गाडी साफ करायचं का दीड दोन तास आरामात जातात, कधी वेळ जातो ना निघून काय माहीत पडत नाही. हे सगळं ना आधी तो मागचा दरवाजा उघडाच राहू दे, सुकेल जरा आतमध्ये. आणि तर ही बघा आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे, गरमागरम.
आज उपवासाचा खिचडी, उपवासाची खिचडी, उपवास.
हम्म, उपवास आहे ना म्हणून खिचडी. तर एकादशीची पूजा बघा इथे करून झालेली आहे. आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे थोडंसं किचनबद्दल. म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला आम्ही बघा गावी आलो आणि गावी आल्यानंतर झाडांची आपल्या जी अवस्था होती, म्हणजे जवळजवळ दोन महिने गेले मला त्या झाडांची सेवा करण्यामध्ये आणि सगळं व्यवस्थित ती झाडं होण्यामध्ये. त्याच्यामुळे किचनकडे म्हणजे घराकडे मला असं म्हणजे लक्ष दिलं मी, पण फारसं असं मला लक्ष द्यायला नाही मिळालं. आणि कुठेतरी असं पण मनामध्ये होतं की आता मुंबईला पुन्हा जाणं होतंय का, म्हणजे आमचं नक्की नव्हतं की गावी राहायचं आहे का मुंबईमध्ये राहायचं आहे, पुन्हा जायचं आहे का, असं सगळ्या शंका कुशंका सगळ्या होत्या मनामध्ये. पण आत्ता कुठेतरी काही गोष्टी ना क्लिअर झालेल्या आहेत आणि त्या गोष्टी ज्या आहेत ना त्या पुढे जाऊन तुमच्याशी शेअर करेनच, सगळ्या गोष्टी मी सांगेनच तुम्हाला. पण आता किचनबद्दल थोडंसं म्हणते की आत्ता कुठेतरी मी स्वतः मी स्टेबल झालेले आहे आणि झाडांचं सगळं आता व्यवस्थित झालेलं आहे. आत्ता मी माझं लक्ष ना किचनकडे वळवलं आहे. जी काही किचनमध्ये अडचण आहे म्हणजे सामान वगैरे असं व्यवस्थित लावलेलं नाही आहे, जसं जमेल तसं ठेवलेलं आहे सामान. आणि आत्ता कुठेतरी थोडं थोडं करून जे काही एक्स्ट्रा सामान आहे जे आपल्याला रोजच्या वापरण्यामध्ये म्हणजे लागत नाही रोजच्या रोज, ते सामान आता सगळं बाहेरची जी पडवी आहे ना तिथे ठेवायचं काम माझं चालू आहे. म्हणजे दोन दिवस झाले हे माझं काम चालू आहे आणि हळूहळू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे दाखवेलच मी पूर्ण सगळं झाल्यानंतर. तर इथे आता पाणी भरायचं काम चालू होतं. आता ही जी पाण्याची भांडी आहेत ना ती सगळी बघा ह्या लादीवरती ठेवलेली असतात. आणि आता पावसाचा दिवस चालू आहे, जरा पण पाणी सांडलं किचनमध्ये का सगळीकडे ओलं ओलं सगळं होऊन जातं. म्हणजे आता प्यायचं पाणीवर कसं जास्त असं भरून ठेवावं लागतं, एक <coughs> दोन दिवसात जरी एक्स्ट्रा असं भरून ठेवावं लागतं आमच्याकडे. त्याच्यामुळे असा विचार केला की प्यायची जी भांडी आहेत ते आपण बाहेर ठेवूया आणि त्याच पद्धतीने आता इथे केलेलं आहे. धान्य वगैरे जे काही एक्स्ट्राचं आहे म्हणजे गहू तांदूळ, कुणाल बघा आता दर महिन्याला जेव्हा येतो त्यावेळेस तो मुंबईवरनं गहू तांदूळ घेऊन येतो. बाकीचं सगळं सामान जे आहे ते आपण डीमार्टमधनं भरलेलं आहे. तर तशा पद्धतीने सगळं आमचं आता चालू आहे. आता बघा संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आता निघालो जरा फेरी मारायला.
अबे इकडे बघ कसं रान पाणी पाऊस बघ कसा आहे. बोला ना जरासं ऊन फक्त पडू दे.
हां, हे बघा काल औषध मारलेलं तुम्हाला बघा दाखवलं होतं ना, पाऊस पडला त्याच्यामुळे जरा गडबड झाली. जर का पाऊस नसता पडला ना तर पूर्ण हे करपलं असतं ना.
हम्म, कसं करपलंय बघ.
हां, हे थोडं थोडं दिसतंय करपलं. हे जाईल का पण?
हे जाणार आता, याला आता दुसरं वाढ होणार नाही, ते सुकणार तिथे,
हे बघा, हे असं
ते तिथे सुकणार ते काय ते.
जरा पावसाने कृपा केली असती तर सगळं गेलं असतं करपून ते. आणि आता संध्याकाळची जरा फेरी मारायला आम्ही निघालोय. पाऊस जरासा थांबलाय ना, त्याच्यामुळे जरा बघतोय काय काय कसं कसं करायचं. उद्याला करायचीच कामं. पक्षी बघ कसं ओरडतंय.
त्या चिमण्या बघ, बघ त्या बाजारातल्या चिमण्या विकायला येतात त्या, ते बघ, ती बघ, ती बघ, या मुंबई मार्केटला विकायला असतात
कुठल्या? हां हां हां, काळ्यावाल्या त्या. हां, त्यांना चावू लागले का लगेच पळतात ना त्या.
ते. आता दिसणार तुला खूप साऱ्या.
हम्म.
आता हा सीझन आहे त्यांचा, किडे मकोडे खायला असतात.
इथं तर आम्ही, मी दोन दोन तीन दिवस मी इथे आलेलीच नाही, त्याच्यामुळे म्हटलं जरा फेरी मारूया.
वेली वेली येतात ना, वेली वेली येतात ना, वेली वेली येतात ना, ते किडे बिडे खायला असतात.
हां,
त्या बघ किती आहेत त्या बघ, उडत राहतात त्या बघ.
अच्छा, हां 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 हां, काळ्यावाल्या. फणसाचं झाड मला बघायचंय. आपलं फणसाचं झाड लावलेलं आहे, नीरफणस. रान बिन काय. हे बघ, हे हा खड्डा इथे बुजला ना, केलेला तो.
ते पाणी येतं वरून असे.
हम्म, वरून येतं ना वाहून. हे बघा फणसाचं झाड आपल्या अजून आहे ना, फांदे फुटतात. ते बघ दिसते पालवी आलेली दिसते खालच्या साईडला बघ, दिसतं दोन पालव्या नवीन फुटलेल्या दिसतात का?
हम्म हम्म हम्म
वाघ्या वाघ्या आला. शेरू गेलाय फिरायला कुठंतरी. इकडचं तर साफ करायला पाहिजे हं. ऐकलं का?
हम्म हे खूप वाढलं.
हे इकडं आता दिसतंय वाढलेलं इकडचं.
कोयता हातात घेऊन गप्पा गप्पा करायला पाहिजे.
हम्म.
एवढं त्या दिवशी मी पटकन कापून टाकलं होतं दोन दिवसात.
वातावरण छान वाटतं ना पण.
हम्म संध्याकाळी झाली की
हे बघ किती मस्त वाटतंय, हिरवगार सगळीकडे. असं असं वाटतं की बघतच राहावं. आणि असं पाऊस भरलेला असेल ना तर अजूनच छान वाटतं बघायला. मस्त.
पावसाळी वातावरण आहे, वा सुंदर आणि छान.
संत्रा झाड बघ कसं वाढलंय रे.
जसं वेडावाकडा वाढलाय बघ ना ते, आता ताट होईल ते.
हम्म. काठी लावायला पाहिजे काय?
त्याला पण पावसामुळे कीड आहे बघ.
हां, ह्या झाडांना पाण्याची कमी असते ना गरज, त्याच्यामुळे.
हम्म
ते कसं मस्त झालंय. आला आला पाऊस आला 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 आला.
तो कुठे जाणार आहे तुझा काय
आवाज घ्या.
पावलं उचल त्या मागे
तो डोंगरातनं हळू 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 आवाज येतोय बघा.
मागे येणार तो आपल्या
असा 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 पाऊस आहे ना येतोय.
आला आला.
आला जोरदार आला. आणि आता आम्ही पळतोय घरी. <laughs> थांबा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. बघ्या पाऊस आला ना.
चावूल लागली आता त्याला, चावूल लागली ते त्याला, त्याची चावूल लागली बघ शेरूची,
हा बघा. कोणाची? शेरूची. बाबू पा पाऊस आला, पाऊस आला.
शेरूची चावूल लागली त्याला. पाऊस नाही आला.
हो.